हा बालमित्रांनो, आज आपण एक एक मजेशीर गणितीय खेळ पाहणार आहोत. ईश्वरी तुमच्या समोर उभी आहे का नाही? हा, मी सांगेल तशी ईश्वरी तू कृती करायची. हा ईश्वरी, तू एक मनामध्ये संख्या धर आणि फळ्यावर लिही. लिहिली का? आता जेवढी संख्या घेतलेली आहे तेवढी संख्या तुझ्या मैत्रिणीने दिलेली आहे असं समज आणि त्यांची बेरीज कर. त्यामध्ये माझे सहा मिळव. मिळवलं. आता जे उत्तर आलेलं आहे का त्याचे निम्मे कर आणि लिही. उत्तराची निम्मी संख्या लिही. लिहिली? जी निम्मी केलेली आहे संख्या त्यातून तुझ्या मैत्रिणीकडून जेवढी संख्या घेतलेली होती तेवढी तिला परत दे, म्हणजे वजा कर. मैत्रिणीकडून घेतलेली संख्या वजा कर. केली? हा, उत्तर बघा, तीन येते का रे? आहे का नाही गंमत?